सेवा जनशक्ती पार्टीचा भव्य कार्यकर्ता मेळावा नवीन कौठा भागात संपन्न. सेवा जनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांची माहिती. नांदेड लोकसभा मतदारसंघातून उमेदवार देत निवडणूक लढविणार होतो, मात्र आज सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीने अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी लोकसभा उमेदवारी भरण्यासंदर्भात शहरातील नवीन कौठा भागातील सप्तगिरी पॅलेस बँक्वेट हॉलमध्ये कार्यकर्ता मेळावा 4 एप्रिल गुरुवारी घेण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभा करू नये व नांदेड लोकसभा निवडणुकीत जो पक्ष सेवा जनशक्ती पार्टीला विधानसभा निवडणुकीत मदत करेल, त्याच पक्षाला लोकसभेत मदत करण्याचा या मेळाव्यात सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. या भव्य कार्यकर्ता मेळाव्याचा समारोप हा राष्ट्रगीताने करण्यात आला.
सेवा जनशक्ती पार्टी म्हणून कोणासोबत तरी युती करून लोकसभेची निवडणूक लढवावी असा विचार कार्यकर्त्यांमधून आला होता, पण कोणासोबत युती न झाल्यामुळं आज नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या 1000 कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली आणि एकमतानं या निवडणुकीत दोन पावलं माघार घ्यावं आणि निवडणुकीमध्ये सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार देण्यात येऊ नये, परंतु निवडणुकीत भूमिका मात्र घ्यावी अशा प्रकारचा ठराव मंजूर झाला. भूमिका जाहीर करण्यासाठी 14 एप्रिल ही शेवटची तारीख सगळ्यांना चर्चा करण्यासाठी मुभा आहे. मग महायुती, महाविकास आघाडी, वंचित आघाडी यांचे राज्य पातळीवरचे नेते जेव्हा चर्चा करून निर्णय होईल, जो काही निर्णय होईल तो निर्णय 15 एप्रिल 2024ला आम्ही जाहीर करू आणि आम्ही ज्यांच्या पाठीमागं उभा टाकू त्यांचा विजय निश्चित झालेला असेल, एवढा विश्वास आजच्या आमच्या बैठकीमध्ये व्यक्त झालेला आहे. लोकसभेला आम्ही जरी नांदेडमधून उमेदवारी देत नसलो तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती कोणासोबत झाली तरीही किंवा नाही झाली तरीही महाराष्ट्रात विधानसभेच्या 50 जागा लढवण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामुळं या लोकसभेला 15 एप्रिलला जो निर्णय घोषित होईल तोपर्यंत या जिल्ह्यातला आमचा सेवा संघटनेचा असेल का सेवा जनशक्ती पार्टीचा असेल, एकही कार्यकर्ता कोणाच्याही प्रचारामध्ये सहभागी होणार नाही असा निर्णय आमचा झालेला आहे.